मी आले बघा शेतात. हे बघा दोडक्याचे वेल आहेत, दोडके बघा. ग- शेतात भाजी नाही आम्हाला, तर मी दोडके फ्राय करते बटाटे सारखी. हे बघा, आता मी खाली बसले, दोडके तोडते. बघा, हे बघा, दोडके लागलेले आहेत. तोडला हा एक का बघा, इथं एक आहे. हा एक तोडला. बघा, इथं पण आहे, एकदम कवळे कवळे. हे बघा, इथं पण आहे, फुल पण आलेले लय. तोडून घेतलाय. एकदम ताजे ताजे. धुवून घेते, धुवून झाले की कापून घेते. सुरी पण आहे कापायला. एकदम कवळे त्यामुळं. हा खराब निघलाय थोडासा. असे कापून घेते. आमच्या काही या दोडक्याच्या शिरा काढून टाकते, त्याच्या सकट करत नाही तर. मी हिरव्या मिरच्या घेतल्या त्याच्या फोडणीसाठी, त्या कापून घेते. तीन ते चार. बघा, तवा ठेवलेला आहे, तवा पण तापलेला आहे. जाळ थोडासा विजलाय, जाळ लावती, तव्यावर तेल टाकून घेते. आता तव्यावर तेल टाकले, आता या मिरच्या टाकते. हा दोडका टाकून घेते. घाई घाईत कापायचा पण राहिला एक. आता मिरच्या भाजल्या तर टाकते मी दोडका.
चवीपुरतं मीठ टाकते, थोडीशी हळद टाकते. मिठानं त्याला पाणी सुटन आता परतून घ्यायचा. पाणी सुटले बघा मिठानं त्याला. तो सुक्का झाला ना तर मग काढून घ्यायचा. कवळे कवळे त्यामुळे लवकर भाजून होते. जाळ पण लगेच वाऱ्याने विझतोय. धुपन पण लय लागतंय, जाळ नाही जाळ विझला की.
डब्या डब्यासाठी मस्तच आहे ही भाजी सुक्की. आमच्या भागात अशीच करते. मग आता तयार झाली, एकदम सुक्का झालाय, तेल सुटले आता. तवा उतरून घेते. तवा उतरून घेतला आता. व्यवस्थित परतून झाला. कच्च दिसायले काय?